एक महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्र्यांच्या भेटीपूर्वीच धनगरच्या धनगर समाजाच्या शिष्टमंडळामध्ये फूट पडली आहे. शिष्टमंडळातल्या दोन सदस्यांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज मुंबईमध्ये होणाऱ्या बैठकीवर बहिष्कार टाकल्याचं कळत आहे. तर आदित्य फत्तेपूरकर आणि विठ्ठल पाटील यांनी सह्याद्रीवर चर्चेला जाणार नाही अशी भूमिका घेतली आहे. धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी गेल्या सात वर्षांपासून पंढरपुरामध्ये खरं तर राज्यव्यापी साखळी उपोषण सुरू आहे आणि या आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी आज मुंबईमध्ये दुपारी दोन वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत एक बैठक होणार होती. या बैठकीसाठी दहा जणांचं शिष्टमंडळ उपस्थित राहणार होतं. मात्र यापूर्वीच शिष्टमंडळामध्ये फूट पडल्याचं आता समोर आलंय.
आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. मुख्यमंत्री पंढरपूरला आलेच पाहिजे. मुख्यमंत्री पंढरपूरला आलेच पाहिजे. मुख्यमंत्री पंढरपूरला आलेच पाहिजे. येळकोट येळकोट जय मल्हार. आरक्षण आमच्या हक्काचं.
एक महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्र्यांच्या भेटीपूर्वीच धनगरच्या धनगर समाजाच्या शिष्टमंडळामध्ये फूट पडली आहे. शिष्टमंडळातल्या दोन सदस्यांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज मुंबईमध्ये होणाऱ्या बैठकीवर बहिष्कार टाकल्याचं कळत आहे. तर आदित्य फत्तेपूरकर आणि विठ्ठल पाटील यांनी सह्याद्रीवर चर्चेला जाणार नाही अशी भूमिका घेतली आहे. धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी गेल्या सात वर्षांपासून पंढरपुरामध्ये खरं तर राज्यव्यापी साखळी उपोषण सुरू आहे आणि या आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी आज मुंबईमध्ये दुपारी दोन वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत एक बैठक होणार होती. या बैठकीसाठी दहा जणांचं शिष्टमंडळ उपस्थित राहणार होतं. मात्र यापूर्वीच शिष्टमंडळामध्ये फूट पडल्याचं आता समोर आलंय.
आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. मुख्यमंत्री पंढरपूरला आलेच पाहिजे. मुख्यमंत्री पंढरपूरला आलेच पाहिजे. मुख्यमंत्री पंढरपूरला आलेच पाहिजे. येळकोट येळकोट जय मल्हार. आरक्षण आमच्या हक्काचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.